किती गोळ्या घाला तेवढ्या गोळ्या घाला, आम्ही कोणाला काय घाबरत नाही, कारण हे बाबासाहेबांची पुण्याचं राज्य आहे. आम्हाला इथे अधिकार आंदोलन करण्याचा, मोर्चा काढण्याचा. आमचे देखील राष्ट्रीय अध्यक्ष देशाचे मंत्री आहेत. तुम्ही जाणून बुजून या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याला चार चार पोलिसांच्या गाड्या असतात आणि आमचे मंत्री आले तर एक पोलिसांची गाडी असते, दोन पोलीस असतात. म्हणजे पोलीस किती बायस आहेत? मुंबई पोलीस आयुक्तांना एवढं कळत नाही. देशाचा केंद्रीय मंत्री येतो, त्याला दोन गाड्या द्यायच्या सोडून नाही, दोन पोलीस असतात, एक गाडी असते. आणि एक साधा राज्यमंत्री महाराष्ट्राचा, त्याला चार चार गाड्या असतात. म्हणजे जातीवाद नाही का? आणि ठाकरे सरकार जाणून बुजून दलित नेत्याला संरक्षण द्यायचं नाही म्हणून हे राजकारण. मी केंद्रीय मंत्री आठवले दिल्लीला होतो, हरियाणामध्ये तो चार चार पोलिसांच्या गाड्या असतात, चार मागे चार पुढे. मग महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये त्यांच्या मागे गाडी का नाही? हा जातीवाद नाही का? म्हणून आपल्याला आंदोलन करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी उल्हासनगर, कल्याण, जिथून त्यांनी सगळ्यांनी मुंबई महाराष्ट्र पोलिसांच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायचं आहे, ठाकरे सरकारच्या विरोधात आंदोलन करायचं आहे, उदय सामंत साहेबांच्या विरोधात आंदोलन करायचं आहे. आणि कुलगुरू ठाणे जिल्ह्याचे नागसेन सूर्यवंशी देखील उल्हासनगरमध्ये आंदोलन करणार आहेत. पंचदेवी काम जोरात चालू आहे. प्रतीक सानप कल्याणमध्ये करणार आहेत, रुकेश गायकवाड कुलाबामध्ये करणार आहेत, आंबेडकर नगर या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये. पुढचा महिना, नवीन वर्ष हा आपल्याला आंदोलनाचा आहे. आपल्याला दलितांना कुठल्याही प्रकारच्या राज्यामध्ये न्याय मिळणार नाही.
अरे ठाकरे सरकार मुर्दाबाद, अरे ठाकरे सरकार मुर्दाबाद.
त्यामुळे आमची एवढी शेवटचं एवढंच सांगतो, जाता आता आपल्याला आंदोलन करायचं आहे. जाहीर इशारा.